Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शेतकरी पुत्रांना अटक. वारंवार सामाजिक कामासाठी आंदोलन करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन यांच्या वतीने अटकेची कारवाई. आज शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज स्मारक देवळा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक येथील दौरा पार्श्वभूमीवरून वारंवार सामाजिक कामासाठी आंदोलन करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन यांच्या वतीने अटकेची कारवाई करण्यात येत आहे. अटकेची कुणकुण आम्हाला होतीच, म्हणून निर्यात बंदी उठली पाहिजे, कांद्याला त्याचप्रमाणे शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळाले पाहिजे आदी घोषणा देत आम्ही संतापाला वाट मोकळी करून दिली आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
अध्यक्ष ग्रामविकास समिती दहिवड आणि माननीय दत्ताभाऊ पवार, तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, माननीय आकाश नाना थोरात, तालुका अध्यक्ष भ्रष्टाचार निर्मूलन संघटन देवळा तालुका, माननीय सुभाषदादा पवार पौर, आम्ही शांततेच्या मार्गाने निदर्शने करत आहोत की मोदी साहेबांचे या महाराष्ट्रात स्वागत आहे, मात्र त्यांनी शेतकऱ्यांची काटेकोरपणे काळजी घेणे गरजेचे आहे. त्यांनी जी कांद्याबद्दल निर्यात बंदी केली, त्याचप्रमाणे इतर भाजीपाला तसेच कडधान्य सगळ्याच गोष्टींबद्दल शेतकऱ्यांच्या मानगुटीवर सुरी फिरवलेली आहे. या बाबीचा त्यांनी विचार करून महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा. आम्ही त्यांचं महाराष्ट्रात स्वागत करतच आहोत, पण हे एक निषेधार्ह स्वागत आहे आमच्या दृष्टीने. धन्यवाद.